फेकून मारल्याची घटना घडलेली आहे. POCSO प्रकरणातील आरोपीनं सत्र न्यायालयामध्ये चप्पल फेकलेली आहे. Anton Shyamsunder Gaikwad असं या आरोपीचं नाव आहे, ज्या आरोपीनं न्यायाधीशांच्या दिशेनं ही चप्पल फेकलेली आहे. न्यायालयामध्ये काही वेळ गोंधळाचं वातावरण यामुळे निर्माण झालं होतं. प्रकरण वर्ग न झाल्याच्या रागातून आरोपीनं हे कृत्य केलंय. तिकडे छत्रपती संभाजीनगरमधूनही अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शेतामध्ये नुकसानीचा पंचनामा सुरू असताना शेतकऱ्यानं महसूल अधिकाऱ्यांसमोर विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. पैठण तालुक्यातील खातगाव येथील ही घटना आहे. संजय शेषेराव कोहकडे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. दोन्ही बाजूंनी नाल्याचं खोदकाम झाल्यानं त्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता, तसेच शेतामध्ये पाणी साचू लागलं होतं. त्यांनी याबाबत अनेकदा महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रारही केलेली होती, मात्र दुर्लक्ष करण्यात आल्याचा त्यांचा आरोप होता. मंगळवारी अधिकारी पंचनामा करत असताना कोहकडे यांनी आपली व्यथा सांगितली, मात्र अधिकाऱ्यांनी त्यांना झापल्यानं ते संतापले. त्यांनी थेट विहिरीकडे धाव घेत अधिकाऱ्यांसमोरच उडी मारली. काहींनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांचा मृत्यू झाला. आता बीडकरांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण 17 सप्टेंबर 2025 हा दिवस बीड जिल्ह्यासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं बीड शहरामध्ये प्रथमच रेल्वे धावणार आहे, ज्यामुळे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे बीडला रेल्वे मार्गानं देशाशी जोडण्याचे स्वप्न पूर्ण होत आहे. या स्वप्नपूर्तीमुळे केवळ बीडकरांमध्येच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अहिल्यानगर ते बीड मार्गावर आजपासून पहिली रेल्वे धावणार आहे. या रेल्वे मार्गामुळे बीडचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास नव्या उंचीवर पोहोचेल अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस,